लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला कळंगूटमधून भरघोस मते दिल्यानं कळंगूट काँग्रेस गटानं मतदारांचे आभार मानून जागतिक पर्यावरण दिनानिमित्त प्रातिनिधिक वृक्षारोपण केले. या वृक्षासारखेच काँग्रेस बहरणार असल्याचं यावेळी कार्यकर्ते म्हणाले.
एनवायरमेंट राखपाचो हो पयलो आमचो हेतू आसूंक जाय. एनवायरमेंटा बरोबर आमी आमचे दुसरें सगलें पळोवन घेवंक जाय. आतां खाली कालूच आमचे इलेक्शन रिजल्ट जालेले आहात आनी रिजल्टान आमी आमचे कलांगूट कॉन्स्टिट्युएन्सीन कलांगूटान कितलो काँग्रेसाचो मोग आहा आनी कलांगूटान कितलो काँग्रेसाक लोक हें करता पळय तें आमकां कळलेलें आहा. आनी पयले सुवातेर हांव आमचो ब्लॉक प्रेजिडंट लॉरेन्सो सिल्वेराक देव बरें करूंक म्हणटा आनी शाबासकी दिता तेका, कित्याक जायते बरे भाशेन तेणेन खूब उमेदीन आनी नेटान आपलो वावर खंयचोच आमकां पॉलिटिकल इन्फ्लुयन्स, पॉलिटिकल कांयच आमकां लिडरशीप नासतना तेणेन एकल्यान हो आख्खो ब्लॉक आमचो कलांगूट कॉन्स्टिट्युएन्सीचो बरे भाशेन सांबाळलो आनी बरे भाशेन जायत्या मतांनी आमकां कलांगूटान जिखून हाडली. देखून
वर्ल्ड एनवायरमेंटल डे आसा ही काँग्रेस पार्टी कालांगूट कॉन्स्टिट्युएन्सी आमचो हे नात्यान एक ट्री प्लांटेशन करता. आनी तेच प्रमाणे हांव सगल्या आमच्या गांवच्या वोटरांक हे कॉन्स्टिट्युएन्सी कालांगूट कॉन्स्टिट्युएन्सीक देव बरें करूं म्हणटा. ते भोव भोव मतान आमकां तेणें काँग्रेस पार्टीक जिखून हाडली म्हणून हे आमचे कॉन्स्टिट्युएन्सी उडयेचे 2000 वयर तेणें आमकां लीड दिले. हेच हांव हेंच्या नांवान हेच उमेदीन ह्या लोकांच्या नांवान हें झाड आयज आमी झाडां लावंक वयता आनी सगल्या लोकां लागीं मागता ही झाडां ल्हान आमचो एनवायरमेंटूय सांबाळून.
अँड ही एक प्लांटेशन प्रोग्राम जे ऑर्गनायज केला एक सिग्निफिकंट दिसा केला आमच्यांनी, कित्याक आमी एक जे जाल्ले ते लोकसभे कालचे इलेक्शनान रिजल्टान जे आमकां कोण येयलेले आहा कलंगूटचे जे पळय काँग्रेसीचे सपोर्टर्स आनी बरे मागपी आहा तेंच्यांनी फुडाकार घेवन एक बरो लीड ह्या कलंगूटाच्या गांवाक दिला. जवळ जवळ एक 2500 सुमार लीड दिला काँग्रेसीक कलंगूटान. आनी तेच बरोबर आमी हे एक सिग्निफिकंट प्लांटेशन प्रोग्राम केला की एक नवीन ब्लॉक कलंगूट काँग्रेसीचो चळवळ जे आयज चालू आहा ते ह्या झाडां मार्फत उबारतले आनी जे लिडरशीप क्वॉलिटीज आमचे गांवचे उदरगतीक जाय ते आमकां मेवतले हे खात्री आसा. आनी हे सांगूंक सोदता की हे वर्डीक जे आहा हे जे लीड जे दिला कलंगूट कॉन्स्टिट्युएन्सीचे वोटरांनी, जावं ते पार्राचे लोकांक जावं, आरपोराचे लोकांक जावं, नाजाल्यार कानोयचे लोकांक जावं, शिकेरेचे लोकांक जावं, कलंगूट आनी बागाचे लोकांक, तांकां देव बरें करूं म्हणटा.
कोकण रेल्वेच्या विविध स्थानकावर रेंट बाईक सेवा उपलब्ध करून देण्याच्या निविदेबाबत लवकरच महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालकांशी चर्चा केली जाईल, असं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी सांगितलं. राज्यात आधीच पुरेशा भाडेतत्वावर दुचाकी आहेत, त्यामुळे या समस्येवर एकत्रितपणे चर्चा करून योग्य निर्णय घेऊ, असं ते म्हणाले. ऑल गोवा टुरिझम स्टेक होल्डर्स असोसिएशनच्या शिष्टमंडळानं त्यांची भेट घेऊन ही योजना रद्द करण्याची विनंती केली आहे.
तेंच्यांनी जो एक टेंडर काडला की रेंट बायक थंयसर स्पेस दिता म्हणून, ओके, तो स्पेस दिता आनी it is an inter state, Maharashtra, Karnataka आनी येते हांची डिमांड आसा की तेंच्यांनी बायक ज्यो आहा पळय न्ही, म्हणजे रेंट बायक सिस्टम ही कोंकण रेल्वेचेर सुरू करचेली.
Rent a bike.
कोंकण रेल्वेचो MD ताचो म्हाका मेळोंक येवपाचो आहा मंडे. त्या कडेन ऑलरेडी डिस्कस केला हांवें. सांगलां की रेंट बायक आमकां आनीक प्रमोट करपाच्यो ना, आसा त्योच गोंयांत चड आसा आनी तांकांच लागून पयलीं वेगवेगळे एक्सिडंट इश्यूज वेगवेगळे आसा, ते आमकां प्रमोट करपाचे ना. तेणी आपूण मेळोन येयल्या उपरांत बाकीचे डिस्कस करुया म्हणटा. अजून तेंचो टेंडर क्लोज जावंक ना, फक्त तेंच्यांनी टेंडर काडलेलो.
सो हो न्यू सर्वीस प्लॅन जो आसा हो विड्रॉ जातलो?
आतां तो आयल्या उपरांतूच हांव सांगता न्ही तुका final. It is not a Government of India, it is again corporation.
तेंचें म्हणणें आहा ते विदावट लायसन हें करता म्हणून.
तेंच्यांनी म्हटलां तशें, बट तशा पद्दतीन ती सिस्टम चालू जावची ना. विदावट लायसन आनी हें तें करूंक मेळचें ना.
सो पण टॅक्सीकारांक खंय तरी रिलीफ मेळटली.
मेळटली.
आनी पांच पांच स्टेशनां नेम केल्या पेडण्यां. सो ह्या स्टेशनाचेर ते 400 400, 500 500 बायक घालतले. जेन्ना ट्युरिस्ट येयलो ट्रेनलो देंवना फुडें तांकांच रेंट बायक मेवतली. ती बायक घेवन तुमी वचात. पूण आतां ती बायक घेवन तुमी वचात आनी मागीर ते जे पळय लोकल लोक पळय आहा, जे हॉटेलांनी, गेस्ट हावजान थंयसर पळय बायकी भाड्याक दिताले, तांकां दिवपाक आनी चान्सूच आसना, कित्याक ऑलरेडी ट्रेनींतले देंवना फुडें तांकां ऑलरेडी बायक मेवली आनी बायक घेवन ते सगळे आपापल्या हेंच्या हॉटेलान रावता, खंयसर पयसो भोंवंक जाय पळय तांकां भोंवंक मेवतली. हें सगळें बंद जावपाक जाय. आनी सीएमानूय सांगलां आपूण हें एलाव करचो ना, कित्याक हितून रेंट बायकांनी हे ट्युरिस्ट लोक चड एक्सिडंट जाता. दिसाक एक 365 एक्सिडंट जाता in a year. So per day एक एक्सिडंट जाता म्हणटा ऑन the rent bike ट्युरिस्टांचो. So तेका लागून तो म्हणटा आपणाक हेची सारकीच बंदी घालपाक जाय आनी आपूण एका तांकां हें कोंकण रेल्वेक हें स्टार्ट करूंक दिवचोच ना.
लोकलां कडेन व्हेरी फ्यू बिजनस उरलेले आहा. रेंट टॅक्सीकार आमच्या हातले आहा, नुस्तेकार आहा, वॉटर स्पोर्ट्स, शेकां, rent a bike, rent a car, हे बारीक धंदो, बारीक बारीक धंदो लोकल घेवन बसलेले आहा. आयज तेचेरूय आयज खंय ना खंय पळय भायल्यो कॉर्पोरेट कंपनी येता पळय, तेंचो नदर आहा हो बिजनसार, ते पयशे करूंक सोदता. आतां रेंट अ काराचो एक इशू घेवची, रेंट अ कार स्पीड गव्हर्नर आहा. आमी जेन्ना खूब जाण म्हणटा की एका स्पीड गव्हर्नर, स्पीड गव्हर्नर पळय आमी घालता तेन्नाच आमकां हें मेवता, सर्टिफिकेट मेवता की गाडी रोडार चलयता म्हणून, जाल्यार आमी चलोवनचो. पूण हय मिसगायड करतात की स्पीड गव्हर्नर, स्पीड गव्हर्नर घालशी जाल्यार ओनराक बरें, कित्याक सांग हे कस्टमर पळय रॅश पळय गाडी चलयता, 100 स्पीड 120 स्पीड मारता पळय, ते प्रिवेंट जातले. आनी जे आयज लोकल्सांक ट्युरिस्टांकूय एक्सिडंट जातात आनी तांकां खंय ना खंय डॅमेज, हे प्रिवेंट करूं येता आमी.
न्हू गोवा गव्हर्मेंटाक कांयच हेचें परमिशनूय ना आनी कोणाकूय इन्फॉर्म कांय करूंक ना. हे मुळान भानगड कितें जाल्या की 2018 Ministry of Road and Transport पळय हायवेज आहा पळय, ह्या मिनिस्ट्रीन एक नोटिफिकेशन काडलां की इलेक्ट्रॉनीक व्हेकल प्रमोट करपाक, की त्या नोटिफिकेशना प्रमाणे की इलेक्ट्रीक व्हेकल ज्यो पळय आहा पळय त्यो कोणूय विदावट परमीट, विदावट टॅक्सीस आनी तितलो HP power पळय आहा मोटराचो टू व्हिलरी तितली विदावट लायसन्स, म्हणजे ह्यो ते खंयसरूय हाडून ऑपरेट करपाक शकता. तेका लागून कितें जालां, त्या नोटिफिकेशनाक लागून भायले जे पळय कॉर्पोरेट आहा पळय ते एंटरप्रेन्युअर्स कोण पळय आहा ते आतां गोंयान येवपाक सोदता. हे आयज टू व्हिलरीक जाला, हेच्या पयलीं 2 म्हयन्या पयलीं फोर व्हिलरीक जाल्ले. म्हणजे गव्हर्मेंटानूच अहमदाबादची कंपनी एक सिलेक्ट जाल्ली, गव्हर्मेंटान गेडाच्यान पळय टेंडर फ्लोट केल्लो पळय तितून सिलेक्ट जाल्ली. मागीर तो सीएमान परत विड्रॉ करूंक लायलो आनी सीएमाचो क्लियर स्टँड आहा, स्मार्ट सिटी पळय जी आहा पणजे पळय न्हू तितूनय अश्योच भायल्यो बशी हाडपाचो घाट घातलेलो कदंबान. तेका लागून सीएमाचें क्लियर एश्युरन्स आहा की भायल्यांक आपूण खंयच्याच परिस्थितीन प्रमोट करचो ना. जो पळय कमर्शियल पळय ट्रान्सपोर्ट जो गोंयान आसा हो सफिशियंट आहा आनी हो कितें आहा तो गोंयकारां पुरतोच चलतलो. हो क्लियर स्टँड सीएमाचो आहा. आमचे मुळान कितें आसा, आमी आतां ते सीएमाक सांगलां तें नोटिफिकेशन पळय आहा तें नोटिफिकेशन स्क्रॅप जावपाक जाय गोंयाक लागून. ऑलरेडी आमी दिल्लीक वचोन ऑब्जेक्शन बी सगळें फायल केल्लें आसा, पूण थंय मिनिस्ट्री नासलेल्या कारणान हे आतां हेका टायम वयता. ना तर सीएमानूय ते डिटेल सगळे घालून रिप्रेजेंटेशन एक आपल्याक दी म्हटलां.